नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीन व हरभरा बाजारभाव. बीड जिल्ह्यातील पवनसुत ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 14 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4400 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला 5650 रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.